अंगणवाडी कर्मचारी संघटनेची बजेट विरोधात निदर्शने. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या नागपूर जिल्हा कमिटीच्या वतीने केंद्रीय बजेटच्या विरोधात संविधान चौकात बजेटच्या प्रतीचे दहन करून निदर्शने करण्यात आली. यावर्षीच्या केंद्रीय बजेटमध्ये ICDSच्या खर्चात 300 कोटीची कपात करण्यात आली. तसेच सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यावरही अंगणवाडी कर्मचाऱ्यांकरिता बजेटमध्ये पेन्शन व ग्रॅज्युईटी करता कोणतीही तरतूद केलेली नाही. 2014पासून मोदी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात कवडीचीही वाढ केलेली नाही. तेव्हा ह्या बजेटचा निदर्शने करून निषेध करण्यात आला व बजेटच्या प्रतीचे दहन करण्यात आले. सीटूचे महासचिव दिलीप देशपांडे ह्यांनी मार्गदर्शन केले. आंदोलनात कॉम्रेड विठ्ठल जुनघरे, शशी काळे, चंदा मेढे, प्रीती पराते, माधुरी जामगडे, चंदा मारिया, मनीषा बेले, अनिता जनबंधू, पुष्पा सवाईथुल, श्यामली भैसार आदीसह शेकडो अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होत्या.